आमदार बच्चू कडू यांना डावलल्याने प्रहार संघटना आक्रमक. नाशिक महानगरपालिकेसमोर आंदोलन. दिव्यांग भवनाचे पुन्हा उद्घाटन करण्याची मागणी. नाशिक शहरातील अटल स्वाभिमान दिव्यांग भवनच्या ई लोकार्पणावर प्रहार जनशक्ती पक्षाने आक्षेप घेतला आहे. महानगरपालिका प्रशासनाने दिव्यांग विभाग मंत्रालयाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांना जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप करत याविरोधात सोमवारी मनपा प्रवेशद्वारावर आंदोलन करण्यात आले. तसेच बच्चू कडू यांना बोलावून दिव्यांग केंद्राचे उद्घाटन करण्याची मागणी प्रहारच्या वतीने करण्यात आली. प्रहारचे जिल्हा प्रमुख शरद शिंदे, दिव्यांग जिल्हा प्रमुख रवींद्र टिळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. प्रहारने दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिव्यांग भवनाच्या लोकार्पण कार्यक्रमास बच्चू कडू यांची नियोजित वेळ घेऊन प्रमुख पाहुणे म्हणून बोलावणे आवश्यक होते, परंतु स्थानिक लोकप्रतिनिधी आणि मनपाने कडू यांना नियोजित कार्यक्रमाची माहिती न देता ऐनवेळी शुक्रवारी फोनवर कार्यक्रमाची माहिती दिली. दिव्यांग मंत्रालयाचे राज्यमंत्री असलेल्या बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून दिव्यांग भवन साकारण्यात आले असताना त्यांना डावलण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली आहे. यावेळी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, उपजिल्हा प्रमुख अमजद पठाण, उत्तर महाराष्ट्र दिव्यांग प्रमुख जेकब पिल्ले, समाधान बागुल, संतोष माळवदे, गोकुळ कासार, कमलाकर शेलार, श्याम गोसावी, संध्या जाधव, वैशाली अनवड, सीमा पवार, संतोष मानकर, भाऊसाहेब सांगळे, यशवंत सातपुते आदी उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका बनवण्यात आली. त्या पत्रिकेतील नावामध्ये देखील चूक करण्यात आली. पालिका प्रशासनाने कडू यांची नियोजित वेळ घेऊन पुन्हा कार्यक्रम घ्यावा, तसेच शहरातील दिव्यांग बांधवांनी या कार्यक्रमास स्वाभिमानाने बोलवावे. येत्या दहा दिवसात यावर निर्णय न झाल्यास प्रहार जनशक्ती पक्षाकडून तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा जिल्हाप्रमुख शरद शिंदे यांनी दिला. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, नाशिक.